दिनांक एक व दोन तारखेला क्रीडा कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम घेणार आहोत. मी भुसावळ कला विज्ञान आणि पी ओ नाहटा वाणिज्य महाविद्यालय भुसावळ या कॉलेजचा कनिष्ठ महाविद्यालयाचा उपप्राचार्य वाय एम पाटील सर दिनांक एक व दोन तारखेला क्रीडा कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम घेणार आहोत. त्यानिमित्तानं सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सांगण्यात येते की तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे.
मी भुसावळ कला विज्ञान आणि पु नाहटा वाणिज्य महाविद्यालय भुसावळ येथील प्राध्यापक प्राध्यापक महेश गोसावी, कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक. नित्यनियमाप्रमाणे यावर्षी देखील आपण आपल्या महा कनिष्ठ महाविद्यालयात कलामंडळ व सांस्कृतिक मंडळ सोबतच क्रीडा मंडळाचे देखील कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो, सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की भरभरून या कार्यक्रमास आपली उपस्थिती नोंदवा आणि आपला उत्साह असाच टिकून राहील यासाठी आपण एक या इव्हेंटला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करूया.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.